सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, NEET, MH CET, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क 9158788345, 8788101853.
कोणाचे नातेवाईक
काका.
झालं उपचार वगैरे?
टाके पडले.
टाके
टाके 12 टाके.
डायबिटीस काय?
नाही, काय नाही.
मग असं फिरू नका आता.
नाही, तुम्ही आला म्हणून आता.
मग आराम करायला पाहिजे. आज आमच्या हरकुळ गावाच्या ह्या परिसरामध्ये हे वादळामुळे जे काही नुकसान झालेलं आणि त्यानंतर प्रशासन असो, MECB असो, या लोकांनी जे काही पंचनामे केले आणि एकंदरीत सगळ्या नुकसानीचा आढावाही घेतला. त्याचबरोबर पक्ष म्हणून मी असो, आमचे संदेश सावंतजी असेल आणि माझे सगळे भारतीय जनता पक्षाचे सहकारी एकत्र मिळून आम्ही तातडीची मदत तिथे उपलब्ध करून दिलेली आहे. पण प्रामुख्याने आमच्या तहसीलदार देशपांडेजींनी जे काही पंचनामे केले आणि त्याप्रमाणे नुकसान भरपाईच्या जो काही मागणी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्य सरकारकडे केलेली आहे त्याचा पाठपुरावा मी स्वतः करणार आहे. पालकमंत्री रवी चव्हाणजींशी पण बोलेन, देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलेन आणि इकडे झालेल्या नुकसानीच्या अनुसार किंबहुना स्पेशल केस म्हणून जास्तीत जास्त नुकसान भरपाई आमच्या ह्या लोकांना कसं मिळवून देता येईल या दृष्टिकोनातून येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही पावलं टाकणार आहोत. वर्षाच्या पहिल्याच्या ते 8 वर्षामध्ये MECB बद्दल मी नेहमी जिल्हा नियोजनमध्ये भांडलोय. तुम्ही आल्यानंतर भांडणं कमी झाले.
नाही, काम चांगलं.
भांडणाला उत्तर देत नाही माणूस, एवढा चोख काम करतो.
आणि धावपळ हे जास्त करता सावंत साहेब लय म्हणून आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडे.
हॉटलाईन
जिल्हा परिषदासाठी आमची अपेक्षा आहे.
तुम्ही निवडणुकीमध्ये पण बोलून दाखवलं.
सांगितलं.
बरोबर लक्षात.
होय होय.
मग असं कसं?
जिल्हा परिषदला
महत्वाचे संदेश मोठ्या साहेबांना द्यायचे असतात.
साहेब, जिल्हा परिषदला न चुकता.
सांगितलं. साहेब, आणि एक काय आलं मला आमच्या गाव
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.